गीता जयंती एकोणसाठावा उत्सव सोहळा यावर्षी ममदापुराला. सर्व भाविक बंधू भगिनींना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे यावर्षी आई साहेब सोमठाण जोस प्रेरित गीता जयंती सोहळा श्री क्षेत्र शांतीनगर ममदापूर येथे अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्री कृष्ण कृपेने ब्रह्मलीन जोग महाराज, ब्रह्मलीन गंगागिरी महाराज व वैकुंठवासी हरिभक्त परायण परमपूज्य संत साध्वी रखुमाई माता व आचार्य काव्यतीर्थ वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवारांना तसेच वैकुंठवासी हरिभक्त परायण शांताराम पाटील यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण आनंदभाऊ महाराज सोमठाणेकर यांच्या मार्गदर्शनाने हरिभक्त परायण जनाबाई महाराज यांच्या सेवापूर्तीतून व पंचक्रोशीतील नामवंत गुणीजन भाविक भक्त व समस्त ग्रामस्थ मंडळी शांतीनगर ममदापूर येथील सज्जन संत महंत तसेच येवला नांदगाव पंचक्रोशीतील भाविकांच्या सहकार्यानं फिरता नारळी गीता जयंती उत्सव प्रारंभ गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण प्रवचन हरिकीर्तन कार्यक्रम आयोजित केले आहे. तरी सर्व ध- सर्व भाविक भक्तांनी गीता जयंती सोहळ्यात सहभागी व्हावे. कार्यक्रम ठिकाण श्री क्षेत्र ममदापूर शांतीनगर हनुमान मंदिर परिसर ममदापूर राजापूर रोड तालुका येवला जिल्हा नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. सदर सोहळ्याचं star चोवीस तास न्यूज चॅनलवरती थेट लाईव्ह प्रक्षेपण देखील करण्यात येणार आहे.
माथा चरणावरी माझा देही भाव तुझा नाही नाही. सोमठाण जोस प्रेरित गीता जयंती सोहळा गेली एकोणीसशे पासष्ट सालापासून सोमठाण जोशी या गावी संपन्न होणारा महान ज्ञानयज्ञ आणि तो नंतर नंतर पुढे पुढे ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवार यांच्या आणि आईच्या विचारातून तो फिरता झाला. फिरत असताना तो पुणेचा डोंगर, आळंदी, पंढरी अशा क्षेत्रामध्ये मोठमोठ्या ठिकाणी होऊ लागला. मागच्या वर्षाला ज्ञानियाचे राजे, साधकाचे मायबाप, योग्याची माऊली ज्ञानोबाराय यांच्या पवित्र भूमीमध्ये संपन्न झाला. या सोहळ्याकरता जवळजवळ नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि इकडे चाळीसगाव, बागलाण भाग ही सगळी मंडळी उपस्थित राहत असते. म्हणून असा होणारा मान ज्ञानयज्ञ ही परंपरा म्हणून चालू असणारा ज्ञानयज्ञ या वर्षाला वर्षे एकोणसाठवी आहे आणि ममदापूर या गावी संपन्न होत आहे. ज्या गावी मागच्या वर्षाला संत बहिणाबाई दोन वर्षापूर्वी यांचाही मोठा भव्य दिव्य सोहळा झाला. ममदापूर गाव सुद्धा पवित्र आहे. ज्या गावामध्ये धर्मकार्य देवकार्य अखंड चालू असतं असं जे गाव आहे त्याच गावात या वर्षाला शांतीनगर जे गावाच्या आणि उत्तरेला राजापूर रोडवर आणि हा सप्ताह आरंभ होत आहे. दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस या दिवशी आरंभ होत आहे आणि सात दिवस तो चालणार आहे. या सप्ताहाकरता परिसरातील दोन चार तालुक्यातील सर्व सज्जनांना आमंत्रित करतो. सर्वांनी यावा आणि या ज्ञानामृताचा अवश्य लाभ घ्यावा. या सप्ताहाकरता महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, ज्येष्ठ कीर्तनकार उमेश महाराज दसरजे यांचं kirtan आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य आमची संदीपान दादा ज्ञानसिंधू यांचा पण कार्यक्रम आहे. अजून ज्येष्ठ कीर्तनकार, बरेचसे कीर्तनकार आहे. सर्वांचे कार्यक्रम होतील तरी सर्वांनी बहुसंख्य लोकांनी या ठिकाणी यावा. या ज्ञानयज्ञाचा, या ज्ञान अमृताचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वांना प्रार्थना विनंती. रामकृष्ण.